Thalapathy Vijay भारतात सध्याच्या घडीला सर्वाधिक गर्दी जमवणारा अभिनेता म्हणून त्याची ओळख. त्याच्या चित्रपटाचा पहिला शो पहाटे सुरू होतो आणि दिवसभर हाऊसफुल असतो. आता त्याची ओळख ही भारतात सभेला सर्वाधिक गर्दी जमवणारा नेता अशी झाली आहे. थलपती विजयच्या या दोन सभा तुम्ही पहा. पहिली जाहीर सभा झाली ऑक्टोबर 2024मध्ये विल्लुपुरममध्ये. त्याची गर्दी अभूतपूर्व होती आणि दुसरी सभा 21 ऑगस्ट रोजी मदुराईमध्ये झाली. ही गर्दी पाहिली तर अलीकडच्या काळात कोणत्याच नेत्याला केवळ स्वतःच्या नावावर एवढी गर्दी जमवता आलेली नाहीये. लोक एक दिवस आधी सभास्थळी येऊन थांबले होते. या दोन्ही सभांनंतर चर्चा सुरू झाली आहे की तामिळनाडूचा मुख्यमंत्री हा विजय असेल.
A lion is always a lion. There are so many jackals and other animals in the forest, but there will be only one lion. And even if it is single, it will be the king of jungle. It is not only a description, but also a clear declaration.
Tamil चित्रपटातील सुपरस्टार विजय जोसेफ चंद्रशेखर, वय 51, त्याची आई हिंदू तर वडील ख्रिश्चन. त्याचे चाहते त्याला थलपती विजय असं म्हणतात. थलपतीचा अर्थ होतो कमांडर, सेनापती. तामिळ चित्रपटातील थलायवा रजनीकांतचा वारसा कोण चालवणार असा प्रश्न अनेकांना पडलेला होता. त्यावेळी आपसुकच विजयचं नाव घेतलं जात होतं. ऐन भरात असलेल्या विजयने आता चित्रपटांना रामराम करून राजकारणात उडी घेतलेली आहे आणि दोन्ही सभांना झालेली गर्दी पाहून त्याने घेतलेला निर्णय हा योग्य असल्याची चर्चा आता होते. खरं तर तामिळनाडूमध्ये रजनीकांत हे राजकारणात येणार होते. त्यांनी पक्ष देखील स्थापन केला होता, पण त्यांनी ऐनवेळी 2021मध्ये माघार घेतली आणि विजयने राजकारणात यायचा निर्णय तेव्हा घेतला. तामिळगा वेट्री कळगम या पक्षाची स्थापना विजयने केली आणि एप्रिल मे 2026मध्ये होणारी विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय त्याने घेतलेला आहे. विजयने बैठकांना सुरुवात केली, पक्ष संघटन बांधायला देखील सुरुवात केली. छोटे छोटे कार्यक्रम तो घेताना दिसतोय. विजयचा आधीच मोठा चाहता वर्ग तामिळनाडूमध्ये आहे. आता त्याचंच रूपांतर मतांमध्ये त्याला करून घ्यायचं आहे. तामिळनाडूमधला राजकीय इतिहास आणि चित्रपटावरील प्रेम पाहता ते होईल सुद्धा. पण दुसरीकडे सत्ताधारी dmk विरोधाची मतं आहेत ती स्वतःकडे वळवण्याचा प्रयत्न विजयकडून होणार आहे. जयललिताच्या अण्णाद्रमुकला घरघर लागले, त्यांच्याकडे चेहरा नाहीये, ती मतंही विजयकडे फिरू शकतात. विशेष म्हणजे विजयने मदुराईच्या सभेत अण्णाद्रमुकचे संस्थापक माजी मुख्यमंत्री अभिनेते MGR यांचाही फोटो स्टेजवर लावला होता. त्यामुळे ती मतंही विजयकडे वळवण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं दिसतंय. विजयने पहिल्या दिवसापासून dmk आणि भाजपवर निशाणा साधलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे कोणतीही युती न करता dmk विरुद्ध विजय अशीच 2026ची तामिळनाडूची निवडणूक होईल असे प्रयत्न केले जात आहेत. त्याच दृष्टीने विजय राज्यभरात फिरतोय, कार्यक्रम सुद्धा घेतोय. 70,000 बूथ प्रमुखांची नेमणूक करण्याचे प्रयत्न विजयकडून सुरू आहेत. माजी आमदार नेते, माजी अधिकारी, कलाकार, कामगार नेते असे अनेक लोक विजयच्या पक्षाशी जोडले जात आहेत. असं असलं तर एवढ्या कमी वेळात संघटना उभी करणं आणि राजकीय सातत्य ठेवणं हे मोठं आव्हान विजयसमोर पुढे जाऊन असणार आहे. विजयच्या दोन सभांना झालेली गर्दी, त्याची चर्चा देशभरात होते. मात्र सभांना गर्दी झाली की मतं मिळतीलच ही शक्यता फार कमी असते, ते वेळोवेळी सिद्ध सुद्धा झाले. त्यामुळे विजयचं राजकीय कौशल्य किती ते निवडणुकीत पुढे जाऊन दिसून येईल. पेरियार आंबेडकरांचे फोटो लावून दलित मतदारांना आकर्षित करण्याचे प्रयत्न सुद्धा विजयकडून होताना दिसत आहेत. तामिळनाडूमध्ये द्रविडियन चळवळ राजकारणाच्या केंद्रस्थानी राहिलेली आहे. जातीय राजकारण हे त्या तुलनेत तामिळनाडूमध्ये कमी पाहायला मिळतं. व्यक्तिकेंद्रित राजकारण आणि चित्रपटांचा पगडा तामिळनाडूमध्ये राजकारणात जास्त दिसून येतो. त्यामुळे विजय सध्या केंद्रस्थानी आहे आणि तोच एकटा पक्षाचा चेहरा आहे. त्यामुळे द्रमुक, अण्णा द्रमुक, भाजप, काँग्रेस यांना तो एकटा भिडणार असं सध्या तामिळनाडूमध्ये दिसून येत आहे. तामिळनाडूच्या राजकारणाचा इतिहास जर पाहिला तर चित्रपटसृष्टीशी संबंधित लोकच राजकारणात आलेत आणि राज्याचे मुख्यमंत्री झालेत. अगदी करुणानिधी असतील, MGR असतील, जयललिता, MK Stalin हे सर्वच आजी माजी मुख्यमंत्री आधी चित्रपटात काम करत होते आणि नंतर राजकारणात आले. एकेकाळी MGR तामिळनाडूत सर्वात प्रसिद्ध अभिनेते होते. नंतर रजनीकांत, कमल हसन आले आणि सध्याच्या घडीला विजय आहे. MGR 70-80च्या दशकात राजकारणात आले आणि मुख्यमंत्री झाले. 2021मध्ये रजनीकांत येणार होते, पण त्यांनी ऐनवेळी माघार घेतली. आता विजयची दमदार एंट्री राजकारणात झाल्याने त्याच्या चाहत्यांनी पुढचा मुख्यमंत्री विजय असेल असाच प्रचार आता सुरू केलेला आहे. तामिळनाडूमध्ये जयललिताच्या निधनानंतर अण्णा द्रमुक पक्ष खिळखिळा झालाय. त्यांच्याकडे लोकनेता, मास लीडर असलेला चेहरा सध्या नाहीये. सत्तेत असलेले 72 वर्षांचे MK Stalin यांना प्रतिस्पर्धी नाहीये, पण त्यांच्या विरोधात नाराजी मात्र राज्यात आहे. त्यामुळे विजयच्या दोन रेकॉर्ड ब्रेक सभा आणि अण्णा द्रमुक आणि सत्तेतील द्रमुक या दोन्ही पक्षाला असलेल्या धोक्याच्या घंटा ते पाहता गणित जुळून येऊ शकतं. अण्णा द्रमुकचा मतदार हा चेहरा शोधतोय तर द्रमुकचा मतदार हा ताकदवान पर्याय शोधतोय. ही उणीव जर विजयने राज्यात भरून काढली तर नक्कीच जसं त्याच्या चाहत्यांना वाटतंय, सांगितलं जातंय तसाच तो पुढचा तामिळनाडूचा मुख्यमंत्री होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याआधी MGR, Jayalalithaa, Sivaji Ganesan, Vijayakanth, S Sarath Kumar, Kamal Haasan हे काही प्रसिद्ध चेहरे राजकारणात आले, पण MGR आणि जयललिता वगळता कोणीच फारसा प्रभाव टाकू शकलं नाही. आता तोच प्रभाव विजय टाकतो का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि राजकारणात आलेला थलपती विजय मुख्यमंत्री विजय होतो का त्याची जगभरात चर्चा, चाहत्यांचं लक्ष लागलेलं आहे. एकूणच विजयची राजकारणात एंट्री, दोन झालेल्या रेकॉर्ड ब्रेक सभा, ज्याची गर्दी तुम्ही आता व्हिडिओतून पाहिलीच असेल, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. तामिळनाडूची निवडणूक कोण जिंकू शकतं याविषयी देखील तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.